न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
शिर्डी स्पा सेंटर म्हणून फेसबुक अकाउंट तयार करून त्यावर एका पस्तीस वर्षीय नोकरदार महिलेचा नंबर पोस्ट करून लज्जा उत्पन्न होईल असा मजकूर लिहून विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यानंतर पीडित महिलेच्या फिर्यादीवरून अकोले पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत बाहेरच्या तालुक्यातील व सध्या अकोले तालुक्यातील एका गावात सरकारी नोकरी करत असलेल्या एका पस्तीस वर्षीय महिलेने अकोले पोलिसांत फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपूर्वी कोणीतरी अज्ञात इसमाने शिर्डी स्पा सेंटर नावाने फेसबुक खाते तयार करून त्यावर मराठीमध्ये नवीन आयटम मिळाली आहे, अकोल्यातील एका गावात स्टाफ नर्स आहे, नवरा सोडून गेला आहे, यासाठी आधाराची गरज आहे असा मजकूर लिहून त्यावर फिर्यादी महिलेचा मो मोबाईल नंबर पोस्ट करून लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून विनयभंग केला. तसेच पोस्टमुळे त्या महिलेस अनेक मोबाईलवरून फोन, व्हॉट्सॲपवर अश्लील मेसेज आल्याने माझी बदनामी झाली आहे असे फिर्यादीत तिने म्हटले आहे. यावरून अकोले पोलिसांनी शिर्डी स्पा सेंटर या फेसबुक खातेदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अकोले पोलीस करत आहेत. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.